आमची तर गेल्या दहा पंधरा वर्षापासून आम्ही एक प्रत्येक मंडळाने गणसेवक निर्माण करावे आणि ते गणसेवकाचे बॅच लावलेले लोक त्यांच्यात असायला पाहिजे. आमच्या गणेशोत्सव, माझा गणपती उत्सव आहे म्हणून मी माझ्याच गणपती उत्सवाकडे पाहीन असं नाही, परंतु दुसऱ्या गणेशोत्सव मंडळ जिथं गर्दी होत असेल तिथं त्या त्या मंडळांची देखरेख करण्यासाठी आणि त्यांची सिक्युरिटी देखील असते. परंतु आता मुंबई नगरी एवढी वाढलेली आहे, मुंबईमध्ये रिडेव्हलपमेंट फार मोठ्या प्रमाणात झाले असल्यामुळे तेवीस तेवीस माळ्याचे टॉवर झालेले आहेत आणि त्या टॉवर्समुळे गणेश भक्तही वाढले आहे. गणेशा गणपतीबद्दलची त्यांची श्रद्धा ही वाढत चाललेली असल्यामुळे ती गर्दी होते. पण त्या गर्दीचं नियोजन विशेष जास्त असेल तर कुठं तर पूर्व म्हणजे लालबाग साईड आणि इकडे डेलान रोड साईडला असतं, त्यामुळे त्या ठिकाणची व्यवस्था तिथल्या कुंभारे साहेब जे ट्रॅफिकचे आहेत त्यांच्याबरोबर आमच्या मीटिंग झालेल्या आहेत आणि त्या मीटिंगमध्ये आम्ही त्यांचं नियोजन कसं करणार त्यांचा प्लॅन ठरलेला आहे.
गेल्या काही वर्षांपासून पीओपी मूर्ती आणि शाडूच्या मूर्ती हा वाद हा दरवर्षीच रंगत चाललेला आहे. कोर्ट कचेऱ्या होत आहेत, बरेच हे होत आहेत. तुम्ही कायमस्वरूपी त्याच्यावरती काय?
कोर्टात झालंय ते आता.
कोर्ट कचेऱ्या करतात होते बरोबर. आम्ही महासंघाकडे काय आम्हाला एवढे काय आमच्याकडे आम्ही कोर्टात जायला आमच्याकडे पैसे नाही, ते शेवटी सरकारनंच ते करायला पाहिजे. आमच्या वतीनं आम्हाला आम्ही हे जे काम करत असतो ते आमच्या स्वतःच्या खिशातूनच आम्ही ह्या सगळे कामं करत असतो. गणेशोत्सव मंडळांना पैसा नसतो, कारण गणेशोत्सव मंडळ हे पैसे घेण्यासाठी असतात, कारण घेण्यासाठी म्हणजे त्यांना वर्गणी जमा करूनच हे सार्वजनिक गणेशोत्सव चालू करतात करायचे असतात. आता उत्सव चालू करायचा म्हणजे पैसे पाहिजेत, पैशाशिवाय उत्सव काय होत नाही. काही लोकांचा दहा लोकांचा पंधरा लाखाचं बजेट असतं आणि त्याच्यातून ते पैसे त्यांना वेळोवेळी त्याचं नियोजन करावं लागतं. एखाद्या मूर्तीची दीड लाख रुपये किंमत झालेली आहे, आता त्या किम मूर्तिकारांनी सुद्धा किमती वाढवलेल्या आहेत, त्या वाढवल्यामुळे त्यांना गणेशोत्सव मंडळांना कोर्टात जाऊन केसेस करणं हे शक्य नसतं. परंतु आम्ही महासंघाच्या वतीनं आणि आशिषजी शेलार साहेबांच्या वतीनं आम्ही सरकारच्या वतीनं आम्ही त्यांना मागणी करत असतो आणि ते सरकार त्या पद्धतीने काम करत आहे.
सरकार निर्णय.
जर सरकारने ही चांगली मागणी पुढे नेली तर ते होऊ शकेल. म्हणजे काय पी ओ पी काही धोकादायक काही नाही आहे असं निष्कर्ष देखील निघालेला आहे. परंतु आता काय एन जी ओ असतात, एन जी ओच्या वतीनं काही एन जी ओनं वाटतं की नाही, आता म मध्येच बघा ना आमच्या पवई तलावाला आमच्या इथे हे होऊ नये म्हणून आम्ही यावर्षी मूर्तीचं विसर्जन करून देणार नाही असं काही एन जी ओने बोर्ड लावले होते. त्यामुळे त्याला काय हे असे प्रकार एन जी ओ हे जाणारच. जसं तुम्हाला माहिती आहे की एक वीस वर्षापूर्वी बेडेकरांनी त्यांचा हॉस्पिटलच्या संदर्भात त्यांना त्रास व्हायचा म्हणून कोर्टात गेले होते आणि तो एक निर्णय लागला की की मंडळाच्या बाजूने तो निर्णय लागला. परंतु असेही लोक असतात, त्यामुळे आम्ही महासंघाच्या वतीनं पैसा खर्च करणं किंवा आम्हाला जाणं पुढे शक्य होत नाही. हे सरकार काम करत आहे आणि आपलं सरकार आहे, आपलं सरकार त्याच्यामध्ये आशिषजी हे विशेष म्हणजे सांस्कृतिक कार्यमंत्री असल्यामुळे त्यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि ते बरोबर काम करत आहेत.
गणेशोत्सव हा श्रीमंतांचा आहे का?
गरिबांचा आहे.
<laughs>
बरेचसे गणेशोत्सव उद्योगपतीने आयोजित केले.
हां,
बरेचसे मंडळ उद्योगपतींनी ताब्यात घेतले.
नाही, बरीचशी मंडळी म्हणजे कुठली?
तुम्हाला माहिती
हां, मग सांगा ना. लालबागच्या राजाचा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. आम्ही थांबा ना, वैयक्तिक प्रश्न आहे, त्यामुळे आम्ही त्या मंडळावर जरी आमचं आमचं काय तिथे नसतं, त्यांनी ज्यांनी कोणी चालव त्यांना त्यांच्या मागचा हेतू काही वेगळा असेल आणि त्यांना काहीतरी प्रसिद्धी पाहिजे असेल तर लालबागच्या राजाला जेवढी प्रसिद्धी असते तेवढ्या कुठल्याच गणेशोत्सव मंडळाला नसते.
जातो का दर्शनाला?
कारण शेवटी लालबागच्या राजाने जरी प्रसिद्धी असली आणि त्यांनी जरी उपक्रम राबवले तरी त्यांच्याकडे तो पैसा येतो, सहजासहजी पैसा मिळतो. आमच्या बाकीच्या बारा हजार गणेशोत्सव मंडळांना सहजासहजी पैसा मिळत नाही. तरी देखील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने मी माझ्या स्वतःचं एकोणीसशे सत्त्याऐंशी साली गणपतीच्या पैशातून फिजिओथेरपी सेंटर चालू केले, त्याला आत्ता अडतीस वर्ष झालेले आहेत. आणि या अडतीस वर्षात जवळजवळ दहा लाख लोकांना पन्नास रुपयात आपण ट्रीटमेंट दिले. म्हणजे ते फि फिजिओथेरपी म्हणजे पॅरालिसिसचे पेशंट, गुडघ्याचे पेशंट, मा मानेचा मानेचा लचका जातो याच्यावर पेशंट, असे दहा लाख लोकांना आम्ही पन्नास रुपयात ट्रीटमेंट दिली आहे आणि आता देखील ते चालू आहे. त्यामुळे गणेशोत्सव मंडळांना ह्या पैशातून सगळं करावं लागतं आणि ते करतायत. कोणाच्या व्यायामशाळा आहेत, कोणाच्या म म मेडिकल सेंटर आहेत, कोणाच्या बालवाडी आहेत, अशा आहेत. आणि आम्ही नेहमीच म्हणतो की या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ही काही कार्यकर्त्यांची बालवाडी आहे. परंतु काय कार्यकर्त्यांची बालवाडून ह्याच्या दहा वर्षापूर्वी ह्या सार्वजनिक गणेशोत्सवातूनच नगरसेवक झाले, आमदार झाले, खासदार झाले, परंतु ते आमदार खासदार झाल्यानंतर आमच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला विसरतात. मग आम्हाला प्रत्येक वर्षी महानगरपालिकेत भांडावं लागतं, मग आमचं हे विसर्जन ठिकाण नाही, हे एक वे वन वन डी खिंडी करा, अशा गोष्टी मागायला लागतात. पण जो नगरसेवक ज्या गणेशोत्सव मंडळातून तयार झाला, आमदार तयार झाला, खासदार तयार झाला, त्यांनी काहीतरी एस ओ पी बनवावी नाही की वर्षभरात गणपती उत्सव हा आणि हा कंटिन्यूज राहणारच आहे, त्याच्यासाठी त्यांनी काहीतरी केलं पाहिजे. पण ते तसं काही राजकारणात एकदा गेल्यानंतर, नगरसेवक झाल्यानंतर, आमदार झाल्यानंतर त्या मंडळाला विसरतात. पण मंडळांसाठी, एकट्या मंडळासाठी नको, तर मुंबईतल्या सा सगळ्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना महानगरपालिकेने एकदाच एस ओ पी बनवायला पाहिजे. मग मूर्तिकारांचा प्रश्न असतो, मूर्तिकारांना जागा मिळत नाहीत. आम्ही अनेक वर्ष म्हणतो की मूर्तिकारांना चांगल्या ठिकाणी जागा करून द्या, त्याही मिळत नाहीत. म्हणजे असे प्रकार होतात. आणि महानगरपालिका किंवा सरकारला मी आम्ही विनंती करणार आहोत की या संपूर्ण गणेशोत्सवामध्ये प्रत्येक वर्षी मिटिंग घेऊन मागणी करण्यापेक्षा एक एस ओ पी बनवा, असं आम्ही त्यांना सांगणार आहोत.
बाईट घ्या, चला बाईट घ्या,
दिले सगळ्यांना
बाईट घ्या.
वेगवेगळे.
लोकमान्य टिळकांनी गणपती उत्सव का सुरुवात केला?
हा, लोकमान्य टिळकांनी चालू केला तो धार्मिक भावनेतून होता. धार्मिक भावनेतून लोकांनी तरी किमान एकत्र यावं, एकत्र आल्यानंतर आपल्याला काहीतरी ते स्वातंत्र्यासाठी काहीतरी करावं लागेल आणि म्हणून त्याच्या माध्यमातून लोकमान्य टिळकांनी ही आयडिया लढवली. तर त्याला
तिथे दहा दिवस लोक एकत्र असतात सगळे.
लोक तर एकत्र असतात मग, पण नंतर धार्मिकता नसते ना, वर्षभर तुम्ही राजकारणाचे लोक करत असतात.
अकरा दिवशी वेळ.
त्यामुळे आता मला आठवते की ह्या मुंबईमध्ये जरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असले तरी मग तो एकाच पक्षाचा गणपती आहे, तिथं कोणी यायचं नाही असं काही होत नाही. सगळ्या पक्षाचे लोक एकत्र येऊन तो गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करतात.
Sir, this Ganesh festival is one of the biggest festival.
Yes. Yes.
Not only Maharashtrians, apart from Maharashtrians, all non-Maharashtrians also celebrate this festival.
Yes
Everybody respect Lord Ganesh.
yes.
So here you visit all the places, all the mandals and all. Now there is sometimes problem also come. People have to face little bit problems about the money, shortage of money and all. So there are all these mandals are earning more than lakhs of rupees. Why can't they help? And why can't they come up? Why you want to select so much trouble in that? Everyone respect Lord Ganesh, so everyone is celebrating. So why, why these problems happening, sir? What is the reason behind that, sir? Why?
Which problem? Which problem?
The problem is that the Ganesh Mandal, the festival you said there is one, one statue which is costing around more than lakhs of rupees.
Yeah.
Correct? Now everybody respect Lord Ganesh. So the, there should be some discount in that. Why these people are running after the money? They should think about the God. Why they are running after this money, sir?
No, no, I know that everybody is uh, celebrating the Ganpati. You know that when the Ganpati आगमन आगमन जिसको बोलता है आगमन, उस टाइम मुस्लिम टैक्सी वाला भी फ्री लेके जाता है.
बंद काय? Welcome.
मुस्लिम हो कोई भी हो, पारसी लोग सेलिब्रेट करतात. Parsi people also celebrating the Ganpati. Everybody is celebrating, but we are not telling this Ganpati festival is for only for Hindus. We never say, we never say that. <laughs>
No, but why the rates are not reduced? Why they increasing?
Rate of this is that depends on depends on mandal, because mandal they want biggest uh, biggest murti, and this it should be nice, good, and everybody should every everybody visit to our Ganpati mandal.
खर्चा भी उतना है ना.
That's why that's why that because of that everybody will come, then we will get the money in petty.
नाही सर, मला काय विचारायचं आहे तुम्हाला की आता लालबागचे राजा आहे, वन ऑफ the best, मग ते ते, ते लोक काय काहीतरी हेल्प करायला पाहिजे ना दुसऱ्या मंडळाला.
हाँ हाँ नाही त्या अरे ना हेल्प कर, they are helping.
ते सांगते गरिबांना हेल्प करायचं आहे.
अरे त्यांचा डायलिसिस सेंटर आहे, त्यांचे ब्लड बँक आहे, आणखीन काय पाहिजे तुम्हाला?
लायब्ररी आहे.
लायब्ररी आहे, पुस्तकं देत आहेत, आणखीन काय पाहिजे? करतायत ना ते. They are you go you go and see.
Then why can't they help?
नाही नाही, ते सांगता every
Then they, why can't they help to reduce the rate?
Yeah, yeah, they are giving the fifty thousand, one lakh, one when your application should go there.
every Ganesh Mandal.
You give the application and you are admitted in hospital, you will get the money. Because जैसा अपना सिद्धिविनायक मंदिर भी ट्वेंटी फाइव थाउजेंड रुपीज़ देता है, वैसा वो भी लोग देते हैं ना. हम लोग भी अभी फिजियोथेरेपी सेंटर चलाते हैं तो हमको फ्री चाहिए किसी को तो फ्री देता है हम लोग.
लोकांना.
<laughs>